स्वातंत्र्य सैनिक विनायक दामोदर सावरकर यांच्यावरील कथित बदनामी प्रकरणी राहुल गांधी यांच्या विरोधात दाखल झालेल्या खटल्यात तक्रारदार सात्यकी सावरकर यांनी वारंवार न्यायालयाच्या स्पष्ट आदेशांचं उल्लंघन केल्याने त्यांच्या विरोधात न्यायालय अवमानाची कारवाई सुरू करण्यात यावी अशी मागणी आता करण्यात येते. राहुल गांधी यांच्या वतीने ॲडव्होकेट मिलिंद पवार यांनी पुणे न्यायालयात यासंबंधीची याचिका दाखल केली आहे. राहुल गांधी यांच्या वतीने दाखल करण्यात आलेल्या या न्यायालय अवमान याचिकेला न्यायालयाने स्वीकारलं असून या याचिकेवरील पुढील सुनावणी आता तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निश्चित करण्यात आली आहे.
ह्याच्यामध्ये हा बदनामीचा खटला आहे. सात्यकी अशोक सावरकर त्यांचं असं म्हणणं आहे की मी सावरकरांचा वंशज आहे आणि त्या नात्याने मी हा बदनामीचा खटला लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर फाईल केला आहे. त्यांची फिर्याद अशी कोर्टासमोर की राहुल गांधी यांनी लंडनमध्ये एक भाषण दिलं आणि त्या भाषणामध्ये असा रेफरन्स दिला की सावरकरांनी स्वतः एका पुस्तकात असं लिहून ठेवलं आहे की मी आणि माझे मित्र एक दिवशी जात होतो आणि जात असताना एका मुस्लिम युवकाला मारहाण केली, ते बघून मला फार आनंद वाटला, असं स्वतः सावरकरांनी एका पुस्तकात लिहून ठेवलं आहे, त्याचा उल्लेख आहे. असा राहुल गांधींनी त्यांच्या भाषणात उल्लेख लंडनमध्ये केला आणि म्हणून सावरकरांची बदनामी झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की हा केलेला उल्लेख कुठल्याही पुस्तकात लिहिलेला नाही आणि म्हणून ती बदनामी झाली. हा तो खटला आहे. मागच्या तारखेला मग हा सात्यकी सावरकर फिर्यादी जो आहे हा सावरकरांचा कसा वंशज आहे, ह्याने ह्याची वंशावळ दाखल करावी असं मी न्यायालयात मागच्या तारखेला मी अर्ज केला होता. त्याला रिप्लाय त्यांनी आज दिला. मागच्या वेळेला आमचं असंही म्हणणं होतं की हा नुसता सावरकरांचाच वंशज नाही तर महात्मा गांधींचा खून ज्यांनी केला ते गोपाळ गोडसे आणि नथुराम गोडसे यांचा देखील हा नातू आहे. गोपाळ गोडसे यांचे सख्खे आजोबा आणि गोपाळ गोडसेंचा सख्खा भाऊ नथुराम गोडसे हे दोघे महात्मा गांधींच्या केसमध्ये आरोपी होते. गोपाळ गोडसेंना जन्मठेपेची शिक्षा देऊन भोगून ते बाहेर आले आणि नथुराम गोडसेंना फाशी झाली होती. ही वस्तुस्थिती. आज त्यांनी आमच्या अर्जाला रिप्लाय देताना त्या गोष्टी मान्य केल्यात आणि त्या सावर गोडसे कुटुंबाची वंशावळ त्यांनी आज दाखल केली. म्हणजे त्यांनी पाहिलं अगोदर त्यांनी नाकारलं होतं की आम्ही देणार नाही, ह्या केसशी निगडीत नाही, पण आज त्यांनी रेकॉर्डवर दाखल केलं आणि त्यांनी आज मान्य केलं की राहुल गांधींच्या खुनातले जे प्रमुख आरोपी होते गोपाळ गोडसे, नथुराम गोडसे, त्यांचा नातू आहे.